आता पृथ्वीच्या आतमध्ये भूगर्भामध्ये 13 किलोमीटरच्या आतमध्ये काय आहे हे सुद्धा आपल्याला माहिती नाही, कारण तिथं इतका प्रचंड लावारस आहे. अंटार्क्टिका सारखे प्रदेश जे आहे त्या ठिकाणी पहिले जीवसृष्टी होती, आता 5 किलोमीटर लेअरचा बर्फ आहे, तिथं ते कापायसाठी ते इन्स्ट्रुमेंटच नाहीये. अंतरिक्षात जायची टेक्नॉलॉजी आत्ता विकसित झाली, पण आपल्याला कसं माहिती की इतक्या दिवसानंतर कुंभमेळा येतो, म्हणजे 12 वर्ष लागतात गुरुला फिरायला सूर्याभोवती, किंवा शनीला 30 वर्ष लागतात. नाही, हे पहिलेपासून कसं माहिती होतं? इथून तर फक्त चंद्र दिसतो आपल्याला, बाकीचे ग्रह दिसत सुद्धा नाही. त्यामुळे बाहेर जी संस्कृती होती, पशुची शिकार करायची, मारून बिरून खायचे, त्यांना एवढी टेक्नॉलॉजी माहितीच नव्हती. त्याच्यामुळे काय झालं की इतकी विकसित टेक्नॉलॉजी ज्यांच्याकडे आहे, सोन्याच्या भांड्यांमध्ये जे लोक जेवायचे, असं सोने की चिडिया ज्याला म्हणायचो आपण, यांच्याकडे कितीतरी विद्या आहे, मग त्यांच्या विद्या हिसकावण्याचा प्रयत्न झाला, त्या धर्माला पाडण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे बघा भारतावर कितीतरी लोकांनी राज्य केलंय. मुघल आले, पोर्तुगीज आले, डच आले, यांनी ही संस्कृती म्हणजे एक प्रकारचा पिल्लू सोडलं डोक्यामध्ये, अंधश्रद्धेचं हे पिल्लू सोडलं की हे काही नाहीये, याचा काही अभ्यास करू नका, किंवा हे फक्त ब्राह्मणांचे लुटायचे धंदे आहेत, किंवा असं आहे तसं आहे. आजकाल कितीतरी सगळ्या जातीचे लोक वास्तुशास्त्र करतात, ज्योतिष बघतात, पूजापाठ करतात. प्रत्येक मंदिरामध्ये काही ब्राह्मणच पुजारी असतो का? नाही, बरेचसे सगळ्या जातीचे लोक असतात. तर ते काय उदरनिर्वाहाचं साधन नाही, ते आपल्या संस्कृतीची जोपासना आहे. मी असे काही लोक बघितलेले आहेत की जे अग्निहोत्राचा टाइम झाल्यानंतर फ्लाईट चुकवतात, सोडून देतात फ्लाईट, की 6:30ला आमची फ्लाईट आहे पण आम्ही करू शकत नाही, कॅन्सल करा, दुसरं तिकीट घ्या. का? अग्निहोत्राचा 10 सेकंदाचा विधी आहे. तेवढं ते एकदम शार्प असतात लोक धर्माच्या बाबतीत.